नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेला स्थगिती देणार नाही, दाखल याचिकेवर उच्च न्यायालयाचा निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आधीच वादग्रस्त ठरत असताना ही योजना रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. मात्र न्यायालयाने शुक्रवारी या योजनेस तातडीने स्थगिती देण्यास नकार दिला. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा 1500 रुपये जमा करण्यात येणार होते. या याचिकेमध्ये राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी इंटर्नशिप उपलब्ध करणाऱ्या मुख्यमंत्री युवा कार्यपद प्रशिक्षण योजनेची अधिसूचना रद्द करण्याची मागणीही करण्यात आली आहे. सरकारी योजनांद्वारे सरकारी तिजोरीवर अतिरिक्त भार टाकला जात आहे. मुळात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करदात्यांकडून पायाभूत सुविधांच्या विकासासाठी कर जमा केला जातो. सरकारच्या अतिरिक्त रोख रक्कम योजनेसाठी नाही असा आरोप याचिकाकर्त्यांनी केला आहे. महिलांच्या या योजनेसाठी सुमारे 4600 कोटी रुपये खर्च होणार असून 7.8 लाख कोटी अर्ज असल्याचा महाराष्ट्रावर आणखी अधिक ताण वाढला, आर्थिक ताण वाढला आहे. अशा रोख रक्कमेच्या लाभदायी योजना म्हणजे विशिष्ट मतदारांना निवडणुकीसाठी सत्ताधारी पक्षांच्या बाजूने मतदान करण्यासाठी दिलेला एक प्रकारे लाच आहे. ही भ्रष्ट प्रथा असून लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या तरतुदी विरोधात आहे, असे याचिकेत म्हटले आहे. यावेळी या याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्याची आवश्यकता काय आहे, असा सवाल मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्यक्ष व न्यायाधीश अमित बोरकर यांनी केला. तेव्हा याचिकेकर्त्यांच्या वकिलांनी 14 ऑगस्टला निधी वाटप करण्यात येणार असल्यामुळे योजनेला तातडीने स्थगिती देण्याची गरज व्यक्त केली. त्यावर खंडपीठाने जनहित याचिका ऑटो लिस्टिंग प्रणालीनुसार सूचीबद्ध करण्यात येईल असे स्पष्ट केले. तसेच कोणाचे बांधकाम पाडण्यात येणार असेल किंवा कोणाला फाशीची शिक्षा देण्यात येणार असेल तर अशाच प्रकारात तातडीने सुनावणी होऊ शकते असेही नमूद केले. धन्यवाद.